ताई तुमचं मॉनिटायझर झालं आहे का नाही दादा अजून झालं नाही वॉच टाईम कम्प्लीट नाही आहे म्हणून झालं नाही आहे काही काहीचे कमेंट असं पण येत होते की तुमचं मॉनिटायझर झालं आहे का ताई किंवा तुमचं वॉच टाइम झालं आहे का आणि तुम्ही डेली रुटीनचे व्हिडिओ बनवत जवा असं तसं नंदन की प्रश्नाच्छेद उत्तर होते ये पैसे उठा, मैं अभी उठा देता हूँ, तब तक तुम एक किलो मूंगफली डाल दो। अरे, ये तो कम हो गया, रुको और डालती हूँ। अबे, ये तो फिर से कम हो गया, रुक जा, और डालती हूँ। अरे, ये आज मेरे साथ क्या हो रहा है, रुक जा, इस पर ज़्यादा करके डालती डालत माझे लाईव्ह मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे दादा काका झाल्यावर थोडं व्हिडिओ बनवले व्हिडिओ बनवून थोडा लाईव्हला ला यावं म्हणून आले काका स्वागत आहे तुमचं तुमचं झालं काका जेवण वगैरे थँक्यू थँक्यू काका माझ्या लाइव मध्ये आल्याबद्दल मनापासून स्वागत आहे तुमचं जेस्ट आताच आले लाईव्ह एक मिनिट झाला नहीं अजू बाहर आए तुझे ये सीट बोला था बरका का ठीक है भाई मैं ही चलाता तू आराम बैठ चले आवाज कहाँ आ रही है अरे यार तुझे रिक्शा में बैठने बोला था तू क्या कर रहा है <laughs> ऐसे रिक्शा कौन चलाता है बे? सॉरी भाई गलती हो गई थी चलो इस बार अच्छे से चलाऊंगा वाह कितनी क्यूट है रुको मैं अभी इसका हेल्प करके आता हूँ रिक्शा तेरा बाप चलाएगा आ? अबे ये चप्पल किसका है? तो है अरे भाई ये तो अंदर ही नहीं जा रहा अब क्या करूँ? अबे ये ऐसे नहीं जाएगा घुमा के डाल घुमा के ठीक है भाई अभी घुमा के डालता हूँ भाई ये तो घुमा के भी नहीं जा रहा अबे तू बारात में आया है क्या चल बाहर आके हाथ लगा ओ सॉरी भाई अभी हाथ लगाता हूँ अरे मैं परेशान हो गया हूँ ये तो अंदर ही नहीं जा रहा चल नीचे रख हा? तुम दोनों बेवकूफ सॉरी सॉरी काका मी केले किशोर दादा जेवूनच व्हिडिओ काढले आणि लाईव्ह आले तुमचं झालं का, का जगदीश काका आज थोड मीटिंग होती त्यामुळं लसीकरण वगैरे होत त्यामुळे लवकर आले लाईक कर लाइक केला का ओके थँक यू किशोर दादा आवाज कोणी यार आवाज म्हणून केल ते मी म्हणून नाही येत आवाज येत नाही हो का सॉरी बर का जगदीश काका तुमचं सपोर्ट आहे खूप म्हणून बरं वाटलं थोडा तुमचा सपोर्ट असेल तर लवकर जाऊ मॉनिटायझर होईल माझं चॅनल साडी वरचे दिसतात एक नंबर थँक्यू किशोर दादा टाइम असल्यावर साडीवर काढते असं तर ड्रेसवरच असतात सर व्हिडिओ

अरे उतारने बोला था तूने फेंक क्यों दिया आ? ये स्टार्ट क्यों नहीं हो रहा ये ऐसे स्टार्ट नहीं होगा तो कैसे होगा पहले इसकी सर्विस करानी होगी किशोर दादा मतलब ज्यादा जमत नहीं है अबे स्कूटर के में काम कैसे मनून घेवडे जमत मी तेवडे बोल असं काही नाही

माझी ओके जेवाला सुटले का दादा बर दादा लाईक डन थँक्यू दादा आवाज टी व्हीचं नाही आहे दादा ते टॅप माझा मुलगा बघतोय म्हणून बंद केलं आहे आता तो ऐकत नव्हता बंद कर म्हणताना ओके बाय भेटू संध्याकाळी एवढं सपोर्ट करत आहे तुमचं मनापासून धन्यवाद आहे असंच सपोर्ट करत चला नवीन वगैरे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा बाय ¡Gracias cool.